मस्तपैकी पोचलोय तुषारच्या इथं आणि गाडीची काहीतरी battery डाऊन झाली. आपण लास्ट वेळेला नवीन नवीन टाकली होती, चालूच होत नाही. तर सकाळी गेला होता तो चेक करायला, तेव्हा बोलतो ये ना, पण आता नवीन battery टाकली. आता पुन्हा आम्ही चाललोय चेक करायला.
बनवतं.
तुम्हाला दोघांना लग्न वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मंडला बरे. पोचलोय मस्त बॅटरीवाल्याच्या इकडे. अशी गाडी खोलली आम्ही, बॅटरीवाला समोरच. बघू आता battery गेले आणायला, चार्जिंग तर झाले. तो बोलतो अजून चेक करायचं आहे, हे ते काही ना काही कारण सांगतो. जाऊन दे आता, काय बोलतो तुम्हाला, असंच कारण सांगता सगळी जण. बोलतो की चार्जरचा इश्यू आहे, पण मला तर नाही वाटत चार्जरचा इश्यू, कारण ही battery टाकली तर गाडी पटकन चालू झाली. ही पण जुनीच battery आहे. पैसे वगैरे काढून निघालो. पहिल्या ATM मध्ये पारसिकमध्ये घालला. पारसिक बँक आमच्या नाकाने एकदम थर्ड क्लास बँक आहे. आणि म्हणजे आमचे नानाने दोन माणसं एक्स्ट्रा बोलवले. टेम्पो घेऊन जायला लागेल तुझे मला आता.
संजयची ही गाडी आहे ना,
ते कधी जण बसणारच तुम्ही यावर?
मग ते तिघ जण, दोघं जण, आम्ही तिघ जण, पाच जण होता ना.
मग मी काय बसू मग?
बस ना तू, तुला काय जागा ना, मी पुढं बसलो का तुम्ही चौघ जण मागं बसाल.
असं का? जस्ट पोचलोय मस्त kharigaon ला हिरादेवी मंदिरामध्ये.
इकडे ना नवीन काहीतरी ऍड कर ना, टी शर्ट काहीतरी कुठला तरी ना हे काय पोस्ट मध्ये काहीतरी करायचं.
काय काय श्री साई श्रद्धा सेवा मंडळ kharigaon ठाणे. आपल्या शिलगाव ग्रुपचे फॉर्म आलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर येऊन माझ्याशी संपर्क करा आणि भरू शकता तुम्ही. लोक जने चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मम्मीने मस्तपैकी काहीतरी आपल्याला कलिंगड आणि पपई कापले ते पटपट खाऊन घेतो, कारण की जरासं जाम भूक लागले. आज लेट उठलं, आता वाजल्यात 1 दुपारचा. आणि मम्मीचं बघतात बेडरूम हॉलमध्ये, सॉरी काहीतरी मूवी का काहीतरी लावले ते बघतात. तर म्हणून मी इथून ब्लॉग चालू केला. नंतर तिथे गेल्यावर परत कॉपीराईटचा इश्यू आहे. आणि तसंच आज एक शॉर्ट व्हिडिओला काहीतरी आलं आहे, ज्या कोणाचं मी सॉन्ग यूज केला होता ना, त्यांनी ती व्हिडिओ डिलीट मारली, म्हणजे त्यांचं सॉन्गच डिलीट मारला यूट्यूबवरून आणि तो सॉन्ग म्यूट झाला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. तर बघू होतं की नाही, 2 दिवसाचा टाईम दिला यूट्यूबने, नाहीतर मग ती व्हिडिओ डाउनलोड करून परत अपलोड करायला लागेल. तर तुम्हाला कसं काय होईल ते तुम्हाला सांगतो नंतर. पहिला जाऊन पहिला मस्तपैकी कलिंगड आणि पपई खाऊन घेतो. मस्तपैकी घेतले आत्ता पपई आणि कलिंगड खायला. तर चला पटापट खाऊन घेऊ आणि मग नंतर भेटेन तुम्हाला. घेतले मस्तपैकी, आता काहीतरी प्रसाद आणले तो खायला घेतले. पेढाच आहे आणि एकदम चपटा आहे, तो खाऊन घेतो पटकन. तुम्ही पण या खायला, कुठे आणले मलाच नाही माहिती. आता जेवण करून घेतो पहिला आणि नंतर जाणार तुषार संजय तर कशासाठी आणि ते तुम्हाला सांगतोच पुढे. बघू शकता मम्मीने घेतल्यात मस्तपैकी मूग निवडायला, म्हणजे मोड आलेले मूग. मस्त की आज भाजी भेटणार आहे. तर चला मगाशी बोललो मी बिड्डा म्हणजे तेच प्रमाणे. तर चला मगाशी बोललो तुषार म्हणजे जायचं, तर मी ब्लॉग एडिट करत बसलेलो आणि आता ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, जाऊन बघा नक्की. आता वाजले 6 वाजायला येतील, 6 पण नाही वाजलं, 6 वाजायला 10 मिनटं बाकी आहेत. तर जातो. आणि आज आहे तुषारची ॲनिव्हर्सरी. जर कालचा ब्लॉग महाशिवरात्रीचा बघितला असेल ना तर त्याचा बड्डे होता, म्हणजे बड्डेच्याच दिवशी त्याची हल्दी होती 2 वर्षापूर्वी, म्हणजे ही दुसरी ॲनिव्हर्सरी. तर चला जाऊ तिथेच, दाखवतो तुम्हाला. आज काय ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग शूट नाही करणार, फक्त एक त्यांना विश करून येऊ. तर चला हो काय. आणि कोंबड्यांचं हल्ली मरण पण जाम चालले, त्याचे सर्व कोंबड्या मेल्या, आता फक्त जी लहान लहान पिल्ले आहेत ना तीच आहेत. मस्तपैकी पोचलोय तुषारच्या इथं आणि गाडीची काहीतरी battery डाऊन झाली. आपण लास्ट वेळेला नवीन नवीन टाकली होती, चालूच होत नाही. तर सकाळी गेला होता तो चेक करायला, तेव्हा बोलतो ये ना, पण आता नवीन battery टाकली. आता पुन्हा आम्ही चाललोय चेक करायला. शुभेच्छा शुभेच्छा मग देऊ आपण. तर जाऊ बॅटरीवाल्याच्या इथं, मग दाखवतो तुम्हाला.
होतो पण जातो डायरेक्ट.
हेच बॅटरीवाल्याकडून आलो मस्तपैकी, battery काही चेंज नाही केली. बॅटरीचा इश्यू असा झाला की battery चार्जिंग संपले. बघूया आता 2 तासांनी बोलवले, चार्जिंगला लावले त्यांनी. तोपर्यंत भाई टाकता आता कोंबड्यांची पिल्लं आतमध्ये. कोंबड्या तर एक पण नाही राहिल्या, पण पिल्लं जी घेतलेली होती आणि जी अंडी फोडून निघाली होती तीच पिल्लं बाकी आहेत आता. हे बघा याच्यामध्ये साईज बघा कोंबड्यांची पिल्लांची, याच्यामध्ये बघा साईज. हा ही लहान आहेत वरची आणि खालची मोठी आहेत. तुम्हाला दोघांना लग्न वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मंडला बरी आहे का? <laughs> आज ती परलीस ती आता कर नवरा शॉप. काहीच फायनली आता निघालो battery आणायला. बघू चार्जिंग झालंय का ना, 2 तास होऊन गेलं. मस्त आता गाडीमध्ये बसलेलो. हॅरिसला चांगला चाललो फिरायला मुरबाडला, तर तो बोलता टाकूनच जा. तर डायरेक्ट आता बॅटरीवाल्याच्या इथंच भेटू. काहीच पोचलोय मस्त बॅटरीवाल्याच्या इकडे. अशी गाडी खोलली आम्ही, बॅटरीवाला समोरच. बघू आता battery गेली आणायला, चार्जिंग तर झाले. तो बोलता अजून चेक करायचं आहे, हे ते काही ना काही कारण सांगतो. जाऊन दे आता काय बोलतो तो तुम्हाला, असंच कारण सांगता सगळी जण. बोलतो की चार्जरचा इश्यू आहे, पण मला तर नाही वाटत चार्जरचा इश्यू, कारण ही battery टाकली तर गाडी पटकन चालू झाली. ही पण जुनीच battery आहे, चार्जिंगला आलेली, तीच टाकून दिली. बोलतो 2 दिवस चालव. काय 2 दिवस चालवणार, आपली battery ती आपली battery. परत या बॅटरीला काय झालं, परत तो तिकडून बोंबाट्या मारेल. त्यापेक्षा आपली battery टाकायला चांगले. 2 दिवसांनी चार्जिंग जरी काय झालं, बंद पडली तरी झालं, म्हणजे नवीन तरी battery भेटेल.
खराब झाली चालेल.
<laughs> खराब झाली तरी झालं.
हो.
असं तसं चार्जिंगचे पैसे तर घेणार रे आपल्याकडून. चार battery वॉरंटीमध्ये आहे तर रिप्लेसमेंट करून तरी भेटेल. काहीच मस्तपैकी निघालो तिथून, battery वगैरे चेंज केली आता, म्हणजे जुनीच चार्जिंग करून दिली ती battery. फिटिंग करताना दाखवलं ना तुम्हाला. बघू आता किती दिवस चालतो. तो बोलतो 2 दिवसांनी बंद होईल असं तसं. आता काय रिझन आहे काय सांगू शकत ना. तो बोलतो म्हणजे जो गाडीचा चार्जर असतो तो खराब झाला आहे. तर battery चालू आहे, तर मग स्टार्टरने चालू कशी होते? आणि एक तर पैसे काढायचा असेल रिझन त्याच्यामुळं. आता खरंच जर खराब झाला असेल तर ते पण आता तिकडे एकदा चेक केला गॅरेजवाला, तो बोलतो असा काही प्रॉब्लेम नाही. बरं दुसऱ्या गॅरेजवाल्याला चेक करून बघूया काय प्रॉब्लेम निघतं, काय सोल्युशन निघेल त्याच्यावर. आता बघू होतो उद्या परवा जसं जमल तसं दाखवेन. आता आज तर ब्लॉग पूर्ण होणार ना ते मला माहिती आहे, उद्याला कंटिन्यू करेल. तर काहीच फायनल ही जेवण करून झालेलं आहे आणि आता मॅच बघत होतो, उंबरले विरुद्ध आगासन. एकदम मस्त मॅच झाली आणि आता ते पहिलं आगासनवाले पोचले सेमीफायनलकरिता. बघू आता कधी आहे मॅच. I think परवा असेल सेमीफायनल किंवा 2 तारखेला. 2 तारखेला म्हणजे फायनल आहे आणि अप्रतिम मॅच झालेली आहे. आता मस्तपैकी जाऊ आपण खाली, थोडा वेळ चालून घेतो, कारण की खूप दिवस झाले आपण काही चालायला जात नाही, त्याच्यामुळे म्हणजे जातो एखाद राऊंड मारून घेतो. पण आता बघू, आता थोडा वेळ चालून घेऊ, तोपर्यंत मग मी भांडी घासते, तोपर्यंत काम होऊन जाईल आपलं सुद्धा. तर चला बघू आपण कसं होतं ते, तुम्हाला दाखवतो पुढे. दिवस दुसरा मस्तपैकी मम्मीने आज पेज ठेवले मला, मी कालसुद्धा सांगितलेली, काल पण ठेवलेली आणि काल मी काय ब्लॉगमध्ये शूट केला नाही. आता दाखवतो तुम्हाला मस्तपैकी पेज. मस्त मम्मीने इकडे भेंडे ठेवले सुकाला, म्हणजे काय ते धुतलेत ते, त्याच्यात पाणी आहे ना तो काढायसाठी. बघ इकडे एवढ्या तांब्या भरून पेस्ट ठेवले, तर ती मस्तपैकी पिऊन घेऊ आपण. तर चला, तुम्ही कोण पित असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसांनी ट्राय करत होतो, काल आणि आज भेटले. आता उद्या भेटेल का ना मला माहीत ना, तर दाखवेन तुम्हाला उद्या भेटते का नाही. काहीच मस्त पेज वगैरे पिऊन झालेली आपली. आता चाललोय मस्तपैकी ATM मध्ये, जरा पैसे काढून होतो, काही पैसे पण नाही खिशामध्ये आणि जिथं पैसे अटकले तिथून येत पण नाही. काही जस्ट पोचलोय मस्तपैकी.
Select your options.
Cash withdrawal
Please enter the amount. Do you want a printed advice?
no,
Please enter your PIN.
transaction process, out of cash. यायला वाट लागली पूर्ण. पैसे वगैरे काढून निघालो. पहिल्या ATM मध्ये पारसिकमध्ये घालला. पारसिक बँक आमच्या नाकाला एकदम थर्ड क्लास बँक आहे. आता कोण बोलायला का थर्ड क्लास बोलतो, तर कधी पण जावा सर्व्हर डाऊन, ATM मध्ये पैसे ना, काही ना काही रिझन असतंच असतं. तर चला, आणि मगाशी पैशांचं सुद्धा बोललो, म्हणजे माझे पैसे ठेवले एकदम असे भिकारचोट लोक आहेत ना, काय सांगू तुम्हाला. त्यांच्या गाड्या घोड्या घ्यायला पैसा जाम असतात आणि जेव्हा दुसऱ्यांचे पैसे द्यायचे बाहेर ना, आज देतो उद्या देतो, फक्त पुढं ढकलतात तारीख. तर किती महिने झाले पैसे देतो देतो करून अजून पैसे नाही दिलं. चला जाऊन दे, आपलं काम करू आपण मस्तपैकी. बघू शकता.
काय?
तर आता आमच्या घरांना लग्नाची तयारी चालू झाली, कोणची ती तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये समजेल म्हणजे. आणि मम्मीने मस्त घेतल्यात पापड्या काढायला दाखवतो, पापड्या काढल्या पण बघू शकता कलरफुल.
अजून मम्मी काढते, अजून दाखवेन समजा. आता मम्मी किचनमध्ये बनवते, गॅसवर बनवते, तर तुम्हाला दाखवतो. चला आतमध्ये गॅस तुम्हाला दाखवतो. मम्मीने घेतल्यात मस्तपैकी काढायला, बघू शकता. बघा इथं बसले मम्मी मस्त काढा. 3 कलरचे 3 घेतलेत. तर कशासाठी काढायचं माहिती आहे का? लग्न वगैरे काहीच ना, फक्त एक मजाक मस्ती करत. होली जवळ येते, होलीला पापड्या लागतात ना त्याच्याकरता. आता होली काही दिवसांवर राहिलेली आहे, तर त्याच्यासाठी मम्मीची तयारी चालू आहे. म्हणजे सगळ्यांच्या घरात चालू असेल, ज्यांच्या घरात लग्न जमले असेल त्यांच्या तर एकदम जास्त पापड्या करत असतील. पण आता इन नॉर्मल होलीसाठी 20-25 पापड्या काढून म्हणजे आपल्याला घरात पण खायला भेटतील आणि होली मातेला सुद्धा द्यायला भेटेल त्याच्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला आज काय काय होईल त्याच्यामध्ये. हेच फायनली मम्मीनी सर्व काही म्हणजे आपल्या पापड्या काढून झालेल्या आहेत, काहीतरी 50 ते 60 झालेल्या आहेत. मी मगाशी तुम्हाला बोललो की 25 ते 30, पण पीठ तो जास्त झाला, लिमिट तेवढीच होती त्या हिशोबाने. तर चला तर निघाले पुन्हा एकदा बाहेर, तर जाऊ आणि मस्त अशा बघू आता तलेल तेव्हा मम्मी खायला भेटेल. आज तर नाही समजा, तर ना जेव्हा तलेल तेव्हा. आणि माऊली सुद्धा चाललंय आता मस्तपैकी कराडे क्लासला, खूप दिवसांनी दिसला म्हणजे जाताना. बघ दोघं जण न्यायला आले ना त्याला, तो बघ बसला. या हो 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 हो, कसा कसा एकदा दाखव परत, होय एकदा दाखव ना, हे हे दाखव, शॉर्ट दाखव एक, दे पिशवी द्या कर. हा thank you दाखवल्याबद्दल तुझा कर्तव्य. जस्ट मस्तपैकी पोचले घरी आणि जायचं होता kharigaon ला मीटिंगला. या माणसानी म्हणजे आमचे नानानी 2 माणसं एक्स्ट्रा बोलवले. आता टेम्पो घेऊन जायला लागेल,
शेवकरी
टेम्पो घेऊन जायला लागेल तुझी मुलं आता. हा मग
टेम्पो का संजयची गाडी आहे ना,
ते कधी जण बसणारच तुम्ही यावर?
मग ते तिघ जण, दोघं जण आम्ही तिघ जण 5 जण होता ना.
मग मी काय बसू मग?
बस ना तू, तुला काय जागा ना, मी पुढं बसलो का तुम्ही चौघ जण मागं बसाल.
<laughs> असं का? डेंजर माणूस, डेंजर एकदम. तर बघू आता कसं ऍडजस्ट होतं का ना, नाही ऍडजस्ट झाला तर मग त्यांनाच पाठवेन मी. तर काहीच बघू आता जागा होतं का नाही गाडीमध्ये. आता हे 3 मेंबर, पप्पा एक आहे आणि मी 5 जण, नाना गाडी घेऊन. आता यो <laughs> जा घरात त्याला, जा हे जा घरात, चल घरात चल.
जा घरा, जा घरा, जा जा घरा.
लागले बॉक्सर मागे माझ्या, आणि ते दोघं नवीन माणसं दिसतात म्हणून त्यांच्यावर भुकतं. बघूया तर चला. तुषार पण चालला काहीतरी पापड्या ना पडले गावामध्ये मस्तपैकी. तो बघ सगळी फॅमिली. तर आपण पण जाऊ आता, गाडी येतं आपली पण kharigaon ला जायला. बघूया चला. Bye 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 bye.
ए घुमव ना, चल ना. जस्ट पोचलोय मस्त kharigaon ला हिरादेवी मंदिरामध्ये.
इकडे ना.
काय काय
नवीन काहीतरी ऍड कर ना, टी शर्ट काहीतरी कुठला तरी ना हे काय पोस्ट मध्ये काहीतरी करा.
बघून घ्या काय करायचं टी शर्ट वर. अजून टी शर्ट वाला आला नाही.
येईल येईल भाई आता.
हा तर चला मस्तपैकी मंदिरामध्ये जाऊ आणि मीटिंग थोड्या वेळातच चालू होणार. सर्व मंडळी आले, बघू शकता. हिरादेवी मंदिर kharigaon. चला तर मस्तपैकी दर्शन करून घेऊ. फायनली मीटिंग संपलेली आहे, बघू शकता. सर्वजण निघाले आता घरी जायला. पुढची मीटिंग I think तारीख समजेल तेव्हा ठरवू. मला सांगेल तुम्हाला काय आहे. <laughs> काहीच मस्तपैकी जस्ट पोचलोय आता. मीटिंग वगैरे संपून डायरेक्ट नाक्यावर आलोय. आता वाजलं रात्रीचे 10:30. इथून पण पप्पा गेले काम करायला तिकडे, तर तिथून काम करून आला. मग आपण घरी जाऊ जाऊ आणि त्याच्यानंतरच बघू काय काय व्हायचं. फायनली जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता फक्त थोडीशी राऊंड मारून येतो. आणि जे आपले पदयात्रेमधले जर कोण माझा ब्लॉग बघत असेल तर श्री साई श्रद्धा सेवा मंडळ kharigaon ठाणे आपल्या शिलगाव ग्रुपचे फॉर्म आलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर येऊन माझ्याशी संपर्क करा आणि भरू शकता तुम्ही. आणि फॉर्म फी ठरलेले 1000 रुपये, 1001 रुपये सॉरी. आणि जे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी 500 रुपये. आणि जर नवीन सभासद येणार असतील त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये ID plus तुमचा बॅच असेल साई श्रद्धा. दुसरी गोष्ट म्हणजे टी शर्टसुद्धा भेटेल आणि टोपीसुद्धा भेटेल. आणि जर कोणाला नवीन फक्त ID बनवायचं असेल त्याचे एक्स्ट्रा चार्ज लागतील. याची सर्व म्हणजे पदयात्रेंनी नोंद घ्यावी, जे येणार आहेत त्यांनी, त्यांच्यासाठी स्पेशल आहे. तर चला मस्तपैकी चालून घेऊ. असा तर अपडेट मी व्हॉट्सअप स्टेटसला पण टाकलेला आहे, ग्रुपमध्ये पण टाकलेला आहे. तर चला चालून घेऊ थोडा वेळ आणि मग निघू. तुषार पण गेले काहीतरी पापड्यांना त्याच्या मामाच्या घराजवळ, त्यांच्या म्हणजे पापड्या आहेत पडल्या गावामध्ये, तिथं होता. आता आला असेल तर माहीत नाही, कारण आता वाजले झाले 11:45 वाजायला आले. चला तर काहीच मस्त चालून वगैरे झाले आणि उद्या जायचं आहे साखरपुड्याला कोणाच्या, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत. चला तर आजचा ब्लॉग जर 2 दिवसाचा मिळून कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.